नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत सोमाटणे फाटा येथे कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून मारहाण करून दमदाटी करणाऱ्या दोन तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी ओमकार अविनाश क्षीरसागर, वय वर्ष 29, राहणार तेली आणि तळेगाव दाभाडे व आरोपी शुभम सावळेराम गावडे, वय वर्ष 29, राहणार कल्पना सोसायटी वराळे या दोघांनी पोलीस शिपाई आंभोरे व पोलीस हवालदार DJ Jagtap हे रस्त्यावरील ट्रॅफिक काढत असताना आरोपी ओमकार हा स्कूटी नंबर MH 14 HN 6884 वरून तिथे येऊन तुम्हाला ट्रॅफिक काढता येत नाही, तुम्ही कसले ट्रॅफिक काढता, तुमच्याकडे कोणता आदेश आहे असे बोलून गाडी रस्त्यात आडवी लावून वाहतुकीस अडथळा निर्माण केला. तसेच पोलिसांशी वाद घालून मी तुमचा व्हिडिओ काढून CP साहेबांना पाठवतो अशी धमकी देऊन पोलीस हवालदार बळीराम चव्हाण यांना धक्काबुक्की व हाताने मारहाण करून दमदाटी केली व त्याचा मित्र आरोपी शुभम याने अरेरावीची भाषा करून दमदाटी केली. पोलीस करत असलेल्या शासकीय कामात अडथळा आणला म्हणून फिर्यादी प्रशांत खेडकर यांच्या फिर्यादीवरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक उमा गावडे या पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.